गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत एम आर युनायटेड ट्रॉफीचं आयोजन. तेरा वर्षाखालील गटासाठी दोन दिवसांची भव्य शालेय स्पर्धा. विजेत्या संघांना सहा वैयक्तिक बक्षिसांसह गौरव. गडहिंग्लज येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीने अकरा ते बारा जानेवारी दरम्यान एम आर युनायटेड ट्रॉफी शालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा तेरा वर्षाखालील गटासाठी असून महाराणी राधाबाई हायस्कूलच्या एम आर हायस्कूलच्या मैदानावर खेळवली जाणार आहे. जागतिक फुटबॉल महासंघाने अखिल भारतीय फुटबॉल महासंघाला सुचवलं आहे की उत्कृष्ट खेळाडू घडवण्यासाठी बालपणीच अधिकाधिक सामने खेळण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. या धोरणानुसार एम I F एफने तेरा, पंधरा आणि अठरा वर्षाखालील इंडियन लीग फुटबॉल स्पर्धा सुरू केली आहे. त्या धर्तीवर गडहिंग्लज येथील महाराणी राधाबाई हायस्कूलच्या शतक महोत्सवी वर्षापासून या स्पर्धेचं आयोजन सुरू करण्यात आलं आहे. युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरगी, उपाध्यक्ष सुरेश कोळकी आणि एम आर हायस्कूलचे प्राचार्य संजय कुंभार यांनी शाळांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. स्पर्धा नाईन साईड बाद पद्धतीने होणार असून मैदानाचा आकार खेळाडूंच्या शारीरिक क्षमतेनुसार लहान ठेवण्यात आला आहे. दोन हजार बारा किंवा त्यानंतर जन्मलेले विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. विजेत्या आणि उपविजेत्या संघांसाठी आकर्षक पारितोषिके तसेच सहा वैयक्तिक बक्षिसं ठेवण्यात आले आहेत. शनिवारी दुपारी एक वाजता स्पर्धेचं उद्घाटन होणार असून रविवारी दुपारी उपांत्य फेरी आणि सायंकाळी अंतिम सामना खेळवला जाईल. स्पर्धेच्या नियोजनासाठी समन्वयक रोहित साळुंखे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष तयारी केली आहे. या स्पर्धेमुळे गडहिंग्लजमधील फुटबॉल प्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.